बाळासाहेब थोरात यांना संगमनेरचा कोहिनूर हिरा असं म्हटलेलं आहे आणि त्याचं ते का तसं म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला परत सांगणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीमुळं संपूर्ण घराण्याचं नाव बदनाम होतं एका व्यक्तीमुळं. त्यानंतर एका व्यक्तीमुळं ते तो माणूस ज्या भागात राहत असतो त्या भागाचं नाव, मग तो तालुक्यात राहत असो, गावात राहत असो, त्या गावाचं नाव, त्यानंतर त्या तालुक्याचं नाव, जर समजा तो त्या तालुक्यात राहत असेल तर त्या तालुक्याचे नाव बदनामच होतं. म्हणजे एक माणूस किती कोणाकोणाला आणि कसा बदनाम करू शकतो हे माहीत झालं पाहिजे. आणि हे जर माहीत असलं तर ते कशा पद्धतीने होतं हे आता आपल्याला मी शेवटी सांगणारच आहे. तत्पूर्वी हे आपले बाळासाहेब थोरात हे काय म्हणतात हे आपणाला सांगणार आहे. तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, हे बाळासाहेब जे थोरात जे आहेत आपले संगमनेरचे आमदार होते आणि नंतर ते महसूल मंत्री झाले. तर आठ वेळेस ते निवडून आलेले आहेत. तर त्यांचं पहिल्यांदा महसूल मंत्रीपदाची जी कारकीर्द आहे ती आपण पहिल्यांदा सांगतो. अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चौदापर्यंत ते महसूल मंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये हा घोटाळ्याचा निर्णय अजित पवार आणि पार्थ पवार हा पन्नास चाळीस एकर घोटाळ्याचा निर्णय अद्यापपर्यंत झालेला नाही. त्यानंतर भा एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीचे हे एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते चार जून दोन हजार सोळाला महसूल मंत्री होते हे त्यावेळेस. त्यानंतर चंद्रकांत बच्चू पाटील भारतीय जनता पार्ट पार्टीचे हे चार जून दोन हजार सोळा ते आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत प्रभारी म्हणून महसूल मंत्री होते. आणि देवेंद्र फडणवीस त्यावेळेस मुख्यमंत्री होते भारतीय जनता पार्टीचे आणि तेही महसूल मंत्री म्हणून त्यांच्याकडे खातं होतं तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. त्यानंतर परत बाळासाहेब थोरात हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अठ्ठावीस नोव्हेंबर ते दोन हजार एकोणीस आणि तीस डिसेंबर ते दोन हजार एकोणीसपर्यंत महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते. त्यानंतर परत बाळासाहेब थोरात हे तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एकोणतीस जून दोन हजार बावीसपर्यंत एक महसूल मंत्रिपद केलं त्यांनी. त्यानंतर मग एकनाथ शिंदेनी ती काय ते वेगळा प्रकार झाला, त्यांनी ती जो शिवसेना स्थापन केली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, मग ती बाळासाहेबांची शिवसेना झाली. त्यावेळेस तीस जून दोन हजार बावीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत हे प्रभारी होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे राधाकृष्ण विखे पाटील हे ऑगस्ट दोन हजार पा पासून दोन हजार बावीसपासून ऑगस्ट दोन हजार बावीसपासून महसूल मंत्री होते. आणि त्यानंतर आता ज्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये आता चंद्रशेखर बाव बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत. हा प्रकार नेमका कोण कोणत्या काळात घडला हे बघायला जर बघायचं जर असेल तर एक नोव्हेंबर एकोणीस ते एक बावीसपर्यंत आपले बाळासाहेब थोरात यांच्याकडं हा हे पद होतं. तर आता हे जे पद होतं जून एकोणतीस जून बावीसपर्यंत, तर त्या काळामध्ये हे प्रकरण त्यांच्याकडं दोनदा आलेलं होतं आणि तरी त्यांनी सही करण्यास नटा नकार दिला असा त्यांचं एक म्हणणं आहे. आणि ते कदाचित सत्य असो, कारण हे प्रकरण बरेच काळ गाजत आहे, म्हणजे एकोणीसशे चार पाच वर्षापूर्वीचं हे प्रकरण असलं पाहिजे असा त्याचा एक अंदाज येतो. आता हे जमिनी खरेदी करण्याचा हा जो उद्योग आहे हा लवासामधूनच सुरू झाला, म्हणजे आजोबा ते नातू असा हा प्रवास आहे. मग कुणी सत्तर कोटीचा भ्रष्टाचार केला, कुणी बहात्तर कोटीची कर्जमाफी दिली, म्हणजे भारत सरकारचे कृषी मंत्री असताना वगैरे बऱ्याच प्रकारचे आरोप आणि काही त्यावर हे केलेले आहे. आता हा जो घोटाळा आहे म्हण म्हणण्यापेक्षा ही सरकारी जमीन महारवतन जमीन असं म्हटलेलं आहे आणि ही जमीन साधारण अठराशे कोटीची जी तीनशे कोटीला घ्यायची असा प्रकार झालेला आहे. आता हे सगळे जे पुढारी आहेत यांनी असा जमिनी लाटण्याचा प्रयोग सर्व सर्वस्वी केलेला आहे. प्रत्येक गावोगाव बघितलं, तालुका वाईज आमदार आहेत, काही खासदार आहेत आणि त्यामधले काही मंत्री आहेत, मग सगळे महसूल मंत्रीसुद्धा त्यामधून नाही आहे. आता या बाळासाहेबांच्या विषयी देखील काहीतरी थोडाफार नाही म्हटलं तरी तो थोडासा डाग आहे त्यांना, पण तो घराणेशाहीचा आहे एक लाखामध्ये. बाकीचं भ्रष्टाचारांचा त्यांना डाग नाही आहे. घराणेशाही त्यांच्या मेवण्यालाच त्यांनी पद दिलं, बहिणीलाच पद दिलं, त्यानंतर भाच्यालाच पद दिलं, परंतु भ्रष्टाचाराचा असा कुठलाही त्यांच्यावर अद्यापपर्यंत आरोप आला नाही की ही जमीन लाटली आणि यामध्ये एवढे पैसे खाल्ले म्हणून. म्हणून त्यांना एक आपण कोहिनूर असं जे म्हटलेलं आहे, आता त्याच्या संदर्भामध्ये हे जे पार्थ अजित पवार प्रकरण झालं या संदर्भामध्ये ते नेमके काय म्हणतात हे त्यांचं एक म्हणजे वक्तव्य ते आहे का, आणि मग आपण नंतर त्यानंतर पुढची भाषा बोलू.
कुणी महसूल मंत्री झाला तर काही महाराष्ट्रातले विषय परत परत त्यांच्याकडे येत असतात आणि ते काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागतो, कारण जमिनीच्या संदर्भात असतं. विशेषतः सरकारी जमिनीच्या बाबतीत ती लाटण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करीत असते, त्यामुळे काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागत असतात. आपणच रखवालदार असतो त्या जमिनीचे, म्हणून घ्यावा लागतात ते निर्णय काळजीपूर्वक. तसे मी घेत आलेलो आहे आणि सगळेच निर्णय मी अत्यंत काळजीपूर्वक घेण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. माझे त्या पद्धतीने ही फाईल सुद्धा माझ्याकडे दोन तीन वेळेस आली, हायकोर्टात जाऊन आले, सगळं झालं, परंतु योग्य निर्णय मी त्यावेळेस देत होतो आणि ती नाकारत होतो. आतापर्यंत मी महसूल मंत्री असेपर्यंत तर कोणत्या महसूल मंत्र्यांनी त्याला सकारात्मक असा निकाल दिलेला नाही असं मला दिसते. नंतर काय झालं हे समजून येत नाही. असं कसं होऊ शकतं का एवढी मोठी जागा, महत्त्वाची जागा आणि अशी ती दिली जाते, हे अत्यंत आश्चर्यकारक गोष्टी आहेत आणि अत्यंत दुर्दैवी आहे. काय बोलावं आम्ही, खरं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत, अशी गोष्ट घडते. पण सत्तेवर असताना काळजी घेतली पाहिजे असंच आहे याचा अर्थ असा. पूर्वीचा इतिहास असा आहे की सत्तेवर जे आहे त्यांना आणखी काळजी घेतली पाहिजे, सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. पण जो आपण सत्ता आहे, आपण जनतेचे प्रतिनिधी म्हणून ती राबवत असताना जास्त काळजी घेतली पाहिजे. पण जर परंपरा पाहिली तर ते कधी असं करत नाही. कारण म्हणजे एक सत्ताधारी जो असतो त्याला सुद्धा काहीतरी धाक असला पाहिजे. तो काँग्रेसनं कायम पाळला. भारतीय जनता पक्षाची ती जबाबदारी आहे की कशा पद्धतीनं प्रशासन चालवायचं, याच्यातून लक्षात येईल पाहिजे, तपासलं पाहिजे, चुकलं असेल कोणी तर दुरुस्त केलं पाहिजे आणि ज्यांनी चूक केली त्याला पक्क दुरुस्त केलं पाहिजे.
आता बाळासाहेबांनी सांगितलं की दुरुस्त करा, त्यांना दुरुस्त करा, दुरुस्त करणाऱ्याला दुरुस्त करा. परंतु आपले लोक लाचार आहेत. साड्या वाटपासाठी किंवा पैसे वाटपासाठी किंवा धाकट दपाटशा करण्यासाठी. माळेगाव कारखान्याची मध्यंतरी निवडणूक झाली त्यावेळेस प्रत्येक सभासदांना एक दहा हजार ते पंचवीस हजारपर्यंत वाटल्याचा आरोप करण्यात आला होता आणि तो आरोप काही अंशी सत्य होता असं बऱ्याचशा लोकांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे की बऱ्याच लोकांना दिलं. आणि कारण माळेगाव कारखाना हा सेपरेटपणे दुसऱ्याच्या ताब्यात होता आणि जास्तीत जास्त भावही देत होता, परंतु ते काही त्यांना शक्य झालं नाही. आणि सांगवीचे आपले जे माजी चेअरमन होते त्यांना त्यांनी पराभूत केलं. तर हे यांचा जो एक मध्यंतरी लोकांचा जो डोळा आहे या सत्ताधाऱ्यांचा, काही विशेष सत्ताधाऱ्यांचा, जमिनी घेणे जमिनी घेणे गरिबांच्या जमिनी घेणे, त्यानंतर सरकारी जमिनी घेणे, त्यानंतर काही ज्या पडीक जमिनी असतील किंवा इतर ज्या गायरान जमिनी असतील यांच्यावर यांचा कायम डोळा असतो. यांना एवढं माहीत कसं होतं की इथे ही जमीन इथं आहे, ती जमीन तिथं आहे, याच्यावर इतका बोजा आहे, तिच्यावर तितका बोजा आहे. आणि यामध्ये एक काही गोष्टी अशा असतात की त्या सांगूनही पटत नाहीत. आता एक म्हणतात की बापालाच माहीत नाही की मुलगा काय करतो. आणि कारण त्याचं कारण असं आहे की सत्तेमध्ये नियमात आल्यानंतर जेव्हा त्यांनी शपथ घेतलेली असती त्यावेळेस सांगितलं जातं की मी माझ्या कुटुंबासाठी काहीही करणार नाही अशी शपथ घेतलेली असते. आणि मग यांनी कुटुंबाच्या याच्यामध्ये जर सापडलं तर आता हे कोर्टात जर सिद्ध झालं ते आणि त्यांनी सांगितलं की मी सही केलेली आहे किंवा वगैरे नाही, तर त्याचा प्रकार तसा होऊ शकतो. म्हणजे आता एकंदरीत दृष्टीकोनातून जर आपण हे बघितलं, हे प्रकरण जर बघ एक म्हणतात ना, शि शिशुपालाचे शंभर अपराध भरल्याशिवाय त्याला मारता येत नाही. आणि त्या श्रीकृष्णाने तशा पद्धतीचा एक त्याला हे केलं होतं आणि त्यांनी शंभर अपराध केले, नव्याण्णव अपराध केले. जेव्हा शंभरावा अपराध झाला त्यावेळेस शिशुपालाचा वध करण्यात आला. तेव्हा कोणतीही गोष्ट किती अंधारात केली तरी ती काही लपून राहत नाही. लपून राहत नसली तरी म्हणतात ना की तुम्ही किती एक आडबाजूला जाऊन किंवा गुप्तपणे काही गोष्टी केल्या तरी वरचा तो ईश्वर किंवा एकंदरीत आपला देव जो असतो तो सर्व काही पाहतच असतो, म्हणजे तुमच्यावर त्याचं पूर्णपणे लक्ष असतं. तर अशा पद्धतीने एक चांगल्या आपण ज्याला हे म्हणू चांगल्या पद्धतीचे चांगल्या वर्तनाचे लोकप्रतिनिधी म्हणून हे आपले जे बाळासाहेब आहेत त्यांना मानता येईल. कारण त्यांनी कधी कोणाला कोणावर गुरकलेले सुद्धा नाही. त्यांच्या वडिलांचा आमचा संबंध होता, म्हणजे तात्पुरताच पण सुस्पष्ट बोलण्याचा होता. त्यामुळं असं काही प्रश्न नव्हता की हे भाऊसाहेब थोरात हे थोडेसे वेगळ्या पद्धतीने वागत होते. कारण अण्णासाहेब शिंदे त्यांचे जे मेहुणे होते तर ते मंत्री होते भारत सरकारचे. त्यामुळं असं काही नाही की त्यांच्याकडे तो वारसा जो आला, वारसा म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे जी संस्कृती आली, त्याच्यानंतर चालीरीती आल्या, त्यानंतर वागण्याच्या पद्धती आल्या, तर त्या त्यांनी आजपर्यंत या बाळासाहेबांनी जपून ठेवलेलं आहे असं म्हणता येईल. असाच आता राहिला तो एकंदरीत दृष्टिकोनातून घराणेशाही, तर ती घराणेशाही या काँग्रेसने सर्वत्रच पाळलेली आहे, सगळी घराणेशाही. आणि हे जे लोक आहेत यांनी अशी फ एक फसवणूक केली की काँग्रेसचेच आहे ते, पण राष्ट्रवादी म्हणा राष्ट्रवादी म्हणा, राष्ट्रवादी काही वेगळा पक्ष नाही आहे, कारण तो पक्षही तसाच आहे. कसा की राष्ट्रवादी काँ काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस मस्का मध्यंतरी काढली होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला बाळासाहेब विखेंनी काढली होती मस्का काँग्रेस, महाराष्ट्र समाजवादी पक्ष म्हणजे त्याला म्हणायचं मस्का. तसंच हे राष्ट्रवादी राका काँग्रेस, राका म्हणतात असं. तर हा जो प्रकार आहे सगळे काँग्रेसचेच लोक आहेत, काँग्रेसचे लोक इस्टेटी करतात आणि आपल्या नातेवाईकांची ला पदं देऊन त्यांची घरं भरतात असं त्यांच्यावर आरोप केला जातो. तर हे शालीनता किंवा एकंदरीत लोकांना मदत करण्याची प्रवृत्ती यामुळं आणि संगमनेरचं नाव नाव बदनाम होऊ न देण्यासाठी केलेले प्रयत्न, त्याबद्दल त्यांना मी कोहिनूर असं म्हटलेलं आहे. त्याचं कारणही तुम्ही लक्षात घ्या. त्या तुमची निवडणूक वगैरे किंवा इतर काही ज्या बाबी असतील किंवा विकासाच्या बाबी असतील त्या वेगळ्या बाजूला ठेवा, परंतु ह्या व्यक्तिगत वागण्याच्या ज्या पद्धती असतात आणि एकंदरीत आपल्या घराण्याचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, तसंच एकाच पक्षाला चिकटून राहून, नाहीतर मग सत्तेसाठी एक विखे पळाले, चार पक्ष गेले, शिवसेनेत गेले होते, भाजपमध्ये आता आहेत, म्हणजे अशा पद्धतीचं अजून झालेलं नाही त्यांचं, पण होईल की नाही ते मला माहीत नाही, सांगता येणार नाही आहे. पण एकंदरीत दृष्टीकोनातून चांगल्या पद्धतीने त्यांनी संगमनेरचं नाव चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे म्हणून त्यांना ते कोहिनूर म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी जी सही केली नाही आहे तर मग सही करायला फक्त राधाकृष्ण विखे हेच असू शकतात, यांनी कदाचित सही केली असेल किंवा त्यानंतर आताचे जे बावनकुळे यांनी पुन्हा सही केली असेल. म्हणजे हा जो प्रकरण आहे तो वेगळा आहे, कारण ह्या दोन्ही वेळेच्या का कारखान्याच्या वेळेस अजित पवार म्हटले की माझ्या कानावर यापूर्वीच आलेलं आहे. यापूर्वी म्हणजे कधी कधी म्हणतात तीन चार महिन्यापूर्वी, कधी म्हणतात एक वर्षापूर्वी, म्हणजे अजून नक्की नाही. आणि त्या काळात हे दोघंही मंत्री होते, म्हणजे मागच्या काळात ते विखे मंत्री होते आणि आता बावनकुळे मंत्री आहेत, महसूल मंत्री. त्यामुळे कोणाच्या तरी कार्य म्हणजे काळामध्ये हे घडलेलं असणार, त्यांनी दिलेलं असणार. त्यानंतर उद्योगमंत्री आहेत सामंत, तर त्यांच्या उद्योगाच्या संदर्भातले जे जे प्रकरण आहेत ते एक आहेत म्हणजे. आणि हे यांच्यावर बावनकुळे मुख्यमंत्री किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा फायली फिरलेल्या असणार असा, पण आता मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण शरद पवारांनी त्याचे ते सांगितलेले आहेत. मी काय सांगू शकत नाही नेमकं काय त्याचं पार्थला अटक का नाही झाली, कारण याचा निर्णय ते एक आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस तेच करू शकतील. म्हणजे हा विषय खूप गुंतागुंतीचा आहे, वाटतो तितका सोपा नाही आहे. आणि यामधून आता हे कसे बाहेर पडतात हे पाहणं हे आपल्याला मनोरंजक ठरेल. शांत राहा आणि तुका म्हणे वगैरे राजे जे होईल ते ते पहा. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात दहा लाख पंधरा लाखाच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.